नमस्कार. हृदयविकाराच्या झटक्यात कार चालकाचा मृत्यू. कारवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यावरील एकाचा मृत्यू, मायलेक गंभीर जखमी. सध्या स हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याच्या घटनांमध्ये सध्या वाढ होताना दिसून येते. त्यातच आता नंदुरबारमधून एक धक्कादायक घटना घडली आहे. वाहन चालकाला चालत्या गाडीतच हृदयविकाराचा जोरदार झटका बसला आहे. यामुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्त असे की गुजरातमधील जे जे सव्वीस ए ई सत्तावन्न शहाऐंशी या क्रमांकाची कार नंदुरबार जवळून जात असताना वाहन चालकाला चालत्या गाडीतच हृदयविकाराचा झटका बसला. यामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कारने रस्त्यावरील जोगा चौघांना जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये यात एका साठ वर्षीय भंगार विक्रेता आणि आणखी एकाचा जागी मृत्यू झाला, तर रस्त्याने पायी जाणारे आई आणि मुलगा देखील गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच नंदुरबार पोलिसांना घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि स्थानिकांच्या मदतीने जखमींना जवळच्या रुग्णालयात तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.